दिनांक 3 मार्च 2025 वार सोमवार रोजी दुपारी 2 वाजता लातूर नांदेड राष्ट्रीय महामार्गावर भीषण अपघात. नांदगाव आष्टामोड टोलनाक्याजवळ भीषण अपघात. बसमधील 4 ते 5 प्रवाशांचा जागीच मृत्यू. CCTVमधील थरारक सविस्तर माहिती. आष्टामोडपासून 2 किलोमीटर अंतरावर नांदगाव फाट्याजवळ अहमदपूरकडून लातूरकडे जाणारी लातूर अहमदपूर बस क्रमांक MH 20 BL 1613 रस्ता ओलांडणाऱ्या दुचाकीवरील दोघांना बस चालकाने वाचवण्याच्या प्रयत्नात दुभाजकावरून ओलांडून बस पलटी झाल्याने बसमधील 4 ते 5 प्रवाशांचा जागीच मृत्यू, तर इतर 8 ते 10 प्रवासी गंभीररित्या जखमी झाल्याने जखमींना शासकीय रुग्णालय लातूर येथे हलवण्यात आले. त्यांच्यावर सध्या शासकीय रुग्णालय लातूर येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले. दुचाकीस्वाराच्या चुकीच्या रस्ता ओलांडण्याच्या निर्णयामुळे हा अपघात घडला. CCTVच्या माध्यमातून आपल्याला स्पष्ट असे दिसत आहे. या दुचाकीस्वाराच्या चुकीमुळे 5 ते 6 जण आपला जीव गमवावा लागला व कित्येक जण तर आपले हात व पाय गमवावे लागले. इंडिया स्टार न्यूज 9 मराठी महाराष्ट्र. पद्माकर कांबळेसह मिलिंद सोनवणे, लातूर.